तुम्ही अरविंद केजरीवालांना बेल का देत नाही? ती विचारणा आता सुप्रीम कोर्टाने केलेली आहे. जनता एवढी भोळी आहे, एवढी भोळसट आहे, त्यांना हे काही समजत नाही. म्हणून जनतेची सहानुभूती ही अरविंद केजरीवालांना आहे. मोदी साहेबांचे आणि मोदी सरकारचे मनापासून आभार मानेल की तुम्ही अरविंद केजरीवालांना सर्वात मोठा नेता आज भारतातला केलेला आहे. आज भारत भविष्य आशास्थान म्हणून जर कोणाकडे बघत असेल तर ते अरविंद केजरीवालांकडे बघताय. सगळ्यात प्रथम मी सांगतो सगळ्या तुमच्या वाचकांना आणि सगळ्या प्रेक्षकांना की अरविंद केजरीवालांना जी अटक झालेली आहे आणि जो मद्य घोटाळ्याचं कारण निर्माण केलेलं आहे, मद्य घोटाळा ही केसच मुळात कंप्लीट बनावट केस आहे. ही बनावट अशासाठी आहे की मद्य घोटाळ्यातून जो पैसा मिळाला तो पैसा delhi सरकारचा रेव्हेन्यू वाढवतोय. आणि delhi सरकारचा रेव्हेन्यू ह्यांनी कशासाठी वाढवला अरविंद केजरीवालांनी, की आधी arvind kejriwal चीफ मिनिस्टर होण्याच्या आधी तिथे हे दारूचे ठेके सरकार चालवत असे, सरकारची जी माणसं होती, एजंट होती, त्यांच्या मार्फत हे ठेके चालवत होते. अरविंद केजरीवालांनी काय केलं की हे ठेके प्रायव्हेट लोकांना दिले. म्हणजे जे याच्या आधीचे दिल्लीचे सत्ताधारी आणि बाकीचे जे कोण लोक आहेत ज्यांना मलिदा मिळत होता तो त्यांच्या तोंडचा घास हिरावल्यासारखा झाल्यामुळं हे लोक चिडले. पण अरविंद केजरीवालांनी एक उदाहरण त्यांना देऊन स्पष्ट करून दिलं की हे जे मी केलेलं आहे त्याचा अर्थ एवढा आहे की delhi सरकारचा रेव्हेन्यू वाढतो. delhi सरकारचा रेव्हेन्यू वाढल्यानंतर गोरगरिबांना जे इलेक्ट्रिसिटी असेल, बाकीचं पाणीची सोय असेल, शाळांची सोय असेल, या जर कन्सेशनमध्ये मिळून त्यांना तेवढे पैसे त्यांचे बचत होत असतील तर थोडक्यात एक जनकल्याणकारी लोककल्याणकारी उपक्रम हा तुम्ही या घोटाळ्याच्या बाबतीत लक्षात ठेवायला पाहिजे. एक्साईज पॉलिसी ड्राफ्ट करत असताना ती पॉलिसी जनकल्याणाभिमुख कशी होईल हे बघायला पाहिजे. आता हे न बघता त्याच्यात घोटाळा झाला घोटाळा झाला असं जेव्हा म्हणताय तर ज्याने कोणी घोटाळा केला असेल, मग सिसोदिया असतील, संजय सिंग असतील किंवा अरविंद केजरीवालांवर तुम्ही बोट ठेवता, तर आजपर्यंत कित्येक वेळा तुम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये, त्यांच्या घरी रेड केल्या, छापे टाकले, त्या सगळ्या छाप्यांमध्ये तुम्हाला पैसा मिळाला आहे का? तर त्याचं उत्तर आहे नाही. मग घोटाळा झाला कसा? घोटाळा कागदोपत्री, कागदोपत्री तर सरकारी सगळे कागदपत्र आहे ते दाखवतात आणि प्रत्येकाने आपल्या ऑफिसची कार्यालयीन जी पोझिशन आहे त्याप्रमाणे काम केलेलं आहे. मग घोटाळा झाला तो कुठे? मग घोटाळा कसा झाला की काही प्रायव्हेट लोक पकडले? याच्यामध्ये एक चांगलं नाव आहे शरदचंद्र, जसं मी आधी सांगितलं की रेड्डींना पकडल्यावर त्यांना विचारलं, तुम्ही ह्याला पैसे दिले का, त्याला पैसे दिले का, त्याला पैसे दिले? तो म्हणे जे होतं ते सगळं रेकॉर्ड त्यांनी दाखवलं. जबरदस्तीने अरविंद केजरीवालचं नाव त्याला घ्यायला सांगितलं. त्यांनी 10 स्टेटमेंटमध्ये नाव घेतलं नाही, त्याला धरून जेलमध्ये टाकला आणि त्याला नंतर प्रेशर आणून त्याच्याकडून अरविंद केजरीवालचं नाव येईल अशा प्रकारची 2 स्टेटमेंट घेतली, म्हणजे टोटल 12 स्टेटमेंट झाली. आणि त्या स्टेटमेंटप्रमाणे त्यांनी मग अरविंद केजरीवालांवर सिकंजा कसला आणि त्यांना अटक केली. आता याच्यामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेण्यासारख्या आहे की जे शरदचंद्र आहेत त्यांनी अरविंद केजरीवालच्या विरुद्ध स्टेटमेंट दिल्याबरोबर जमानत कशी होते आणि ती जमानत झाली. त्यानंतर ते जेलमध्ये असताना जेलच्या बाहेर आल्यावर बिफोर अरेस्ट आणि आफ्टर अरेस्ट त्यांच्याकडून 65 करोडचे इलेक्टोरल बॉन्ड bjp घेते. या गोष्टी कुठे लपवाल तुम्ही? या तर समोर आल्याच पाहिजे आणि या समोर येईलच. आणि म्हणूनच संजय सिंगांच्या केसमध्ये जेव्हा सुप्रीम कोर्टाने निवाडा दिला तेव्हा सुप्रीम कोर्ट म्हणालं की याच्यात फ्रॉड झालाय कुठे आणि कोण त्याचा इलिगल बेनिफिशियरी जो आहे, अल्टिमेट बेनिफिशियरी तो कोण आहे? अल्टिमेट बेनिफिशियरी कोणीच नाही आहे त्यांच्याकडे, म्हणून त्यांना जमानतवर मुक्त करावं लागलं. आज तीच परिस्थिती अरविंद केजरीवालबाबत सुप्रीम कोर्टाने निर्धारित केली आहे आणि अगदी निर्वाणीचं शेवटचं उत्तर ईडीला विचारलेलं आहे. आता ईडीकडे जे असेल ते सांगतील, उद्या परवाकडे त्याचाही निर्णय लागेल आणि सत्य काय आहे ते जनतेच्या समोर आल्याशिवाय राहणार नाही. अरविंद केजरीवालांना इलेक्शनच्या आधी अटक करणे याच्यातून एकच दिसतं की जे तानाशाही पद्धतीचं, हुकुमशाही पद्धतीचं सरकार या देशामध्ये केंद्रस्थानी चाललेलं आहे ते कुठंतरी घाबरलेले आहेत. एक लक्षात ठेवायचं की हुकुमशाह आणि तानाशाह हा नेहमी घाबरट असतो, डरपोक असतो, कॉवर्डाईज ज्याला म्हणतात अशा प्रकारचं व्यक्तिमत्व असतं आणि त्या घाबरटपणापोटी हा आपल्या पुढे जाईल. अहो, 10 वर्षामध्ये एक छोटासा पक्ष आज 3 ठिकाणी सत्ता राखून आहे, 4 ठिकाणी, चंदीगड जर बघितलं तर 4 ठिकाणी सत्ता राखून आहे आणि अल्पावधीमध्ये रेकॉर्ड आहे, अल्पावधीमध्ये राष्ट्रीय पक्ष झालेला आहे. म्हणून अरविंद केजरीवाल आणि त्यांचा आम आदमी पक्ष याची भीती या सत्ताधाऱ्यांना असणं साहजिक आहे. त्या भीतीपोटी त्यांना अटक करण्यात आली. ईडीच्या हाती जो कायदा आहे MPLA, तो कायदा इतर यांच्यापेक्षा एकदम वेगळा आहे. ह्या कायद्यामध्ये काय प्रावधान आहे की तुम्ही एखाद्यावर ॲलिगेशन केलं, ते ॲलिगेशन तपासी यंत्रणेला सिद्ध करावं लागतं कोर्टामध्ये.
या कायद्यामध्ये MPLमध्ये अशी प्रोव्हिजन आहे की एखाद्यावर ॲलिगेशन करा आणि त्यांनी सिद्ध करायचं की मी गुन्हेगार नाही आहे, आणि ते जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्यांना अटक करून ठेवली जाते, जमानत मिळत नाही. आता ईडी म्हणते आम्ही एवढे समन्स दिले, 9-10 समन्स दिले, प्रत्येक समन्सचं उत्तर दिलेलं आहे अरविंद केजरीवालांनी. आणि इतकंच नाही तर हे समन्स तुम्ही इलिगल रीतीनं मला पाठवतात आहात, कारण समन्समध्ये तुम्ही एवढं तर मेन्शन करा की तुम्ही मला आरोपी म्हणून बोलवत आहे, तुम्ही मला विटनेस म्हणून बोलवत आहे की अजून काय म्हणून बोलवत आहे, याचं उत्तर ईडी देत नाही म्हटल्यावर अरविंद केजरीवालांनी न्यायालयाकडे धाव घेतली आणि तेही प्रकरण सगळ्यांच्या समोर आहे. म्हणजे अरविंद केजरीवाल हे समन्सला उत्तर देत नव्हते म्हणून आम्ही अटक केली या बोलण्याला सुद्धा ईडीचा काही अर्थ नाही आहे. मला वाटतं हे सगळं सुप्रीम कोर्टासमोर जे गेलेलं आहे, इतर कायद्यांमध्ये अटक करणं आवश्यक आहे का तरच ती अटक होते, नाही तर होत नाही. आणि अटक झाल्यानंतर जमानत मिळते, कारण बेल हा हक्क समजला आहे. एक्सेप्शनमध्ये कस्टडी दिली जाते, अपवादात्मक परिस्थितीमध्ये कस्टडी असते, पण सरसकट बेल हा राईट समजला जातो नागरिकाचा. त्या दृष्टीनं तुम्ही अरविंद केजरीवालांना बेल का देत नाही, ती विचारणा आता सुप्रीम कोर्टाने केलेली आहे. बरं, हीच जर बाब धरली तर मग शरदचंद्र रेड्डीला तुम्ही कशी काय बेल दिली? तो बेल देण्याचा मुद्दा काय होता? कारण BJPचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda स्वतः म्हणाले होते की हे शरदचंद्र जे आहे ते किंगपिन आहे या घोटाळ्याचे. मग किंगपिनला बेल मिळते आणि बाकीच्या आरोपीला बेल मिळत नाही, त्याच्याकडे काही छाप्यामध्ये मिळत नाही, त्याच्यावरती काही दस्तावेज, काही डॉक्युमेंटरी एव्हिडन्स तुमच्याकडे मिळत नाही. तर ही जी कायद्याची खोच आहे, मी पण कायद्याचा अभ्यासकही आहे आणि आता प्रॅक्टिसही करतो, पोलीस अधिकारी होतो. अटकेचं हे शास्त्र केवळ आणि केवळ प्रेशर निर्माण करायचं, एखाद्याला घाबरवायचं, एखाद्याला दडपून टाकण्याचा प्रयत्न करायचा, यासाठी प्रथमतः वापरलं जात आहे. यंत्रणेचा दुरुपयोग या ठिकाणी स्पष्टपणे अधोरेखित होतो. न्यायालयाने 3 ऑब्झर्वेशन याच्यामध्ये केलेली आहे की अरविंद केजरीवालांना तुम्ही अटक केली, त्या अटकेच्या बाबत तुमच्याकडे काय काय पुरावा उपलब्ध आहे, हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा विचारला की इलेक्शनच्या तोंडावर तुम्ही अरविंद केजरीवालाला जाणून बुजून लोकशाही प्रक्रियेपासून एका जननेत्याला, जनप्रिय नेत्याला लांब ठेवण्याचा प्रयत्न का करत आहात?
आणि तिसरा प्रश्न विचारला की जर आम्ही त्यांना कंडिशन लावून बेल दिला, जमानत दिली, तर त्याच्यावर आपली काय हरकत आहे? आता या तीन प्रश्नावरून आपल्या लक्षात येतं की ईडीची जी केस आहे ती किती तकलादू आहे, ती किती थातूर मातूर आहे. जर ती केस थातूर मातूर नसती तर अशा प्रकारचे तीन प्रश्न सुप्रीम कोर्टाने ईडीला विचारलेच नसते. आता उद्या परवाकडे बघूया ईडी काय त्याचं उत्तर देते आणि सुप्रीम कोर्ट याच्यावर योग्य तो निर्णय घेईल. मला तर वाटतं आणि माझं असं स्पष्ट मत आहे की अरविंद केजरीवाल जेलमध्ये यांनी टाकलं त्यांना आणि ते जेलमध्ये आहे, त्याच्यामुळं त्यांच्या बाजूने एवढी जास्त प्रमाणात पब्लिक सिंपती झालेली आहे, लोकांची सहानुभूती झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर जेव्हा मी फिरतो तेव्हा माझ्या लक्षात येतं लाखोच्या संख्येने लोक आज इंडिया अलायन्स, भारतीय महाविकास आघाडी जी आहे त्या आघाडीच्या सभेला हजेरी लावत आहेत. लोकांच्या मनामध्ये राग आहे आणि जो साधारणातला साधारण माणूस आहे, एखादला खेड्यातला खेडूत, अशिक्षित सुशिक्षित जो कोण असेल तो त्याच्याही हे लक्षात आलेलं आहे की हे जे राज्य चालवण्याची पद्धत आहे ही पद्धत काही बरोबर नाही. कारण एका बाजूला तुम्ही अरविंद केजरीवालचं उदाहरण सांगता आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही एकनाथ शिंदे खोके बोके हे सगळं करता. पंतप्रधान देशाचे स्वतः भोपालमध्ये भाषण देऊन 72 करोडचा पाटबंधारे घोटाळा झालेला आहे हे सांगतात आणि नंतर पतित पावन सगळे अगदी तिथं गोमूत्र शिंपून सगळे पवित्र होतात. आपल्याकडचे लघुशंकानंद धरणस्वामी त्याच्यामध्ये पवित्र झालेले आहेत. असे कित्येक पवित्र झालेले आहेत. आपण काय सांगणार यांचं? हे जनतेच्या लक्षात येत नाही का? जनता एवढी बोळी आहे, एवढी भोळसट आहे, त्यांना हे काही समजत नाही. म्हणून जनतेची सहानुभूती ही अरविंद केजरीवालांना आहे. आणि यांनी भलेही तुम्ही जाता त्यांना 16 जमानतवर हे करा, पण त्यांची जेल जे तुम्ही केलेली आहे, मी तर मोदी साहेबांचे आणि मोदी सरकारचे मनापासून आभार मानेल की तुम्ही अरविंद केजरीवालांना सर्वात मोठा नेता आज भारतातला केलेला आहे. आज भारत भविष्य आशास्थान म्हणून जर कोणाकडे बघत असेल तर ते अरविंद केजरीवालांकडे बघत आहे.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.